मी बाजीप्रभू देशपांडे हे बनवायचे आहेत आपल्याला, त्यांचं डेकोरेशन बनवणार. तर त्यासाठी जे आपला चेहरा बनवायचा त्यासाठी साचा बनवावा लागेल. तो साचा बनवण्यासाठी पहिला चेहरा बनवावा लागेल. चेहरा बनवण्यासाठी मी आणि दादू चाललो आहे माती आणायला. तर बघा चिकट माती असते, चिकन माती कुठं भेटते ते बघतो आणि त्याच्यानंतर चेहरा कसा बनवतो तुम्हाला दाखवतो. जिथं पहिली चिकन माती भेटायची लहानपणी आम्ही इकडे यायचो तेव्हा त्या टायमात बैल हत्ती वगैरे हे बनवायचो या मातीने. तर तिथंच आलो आहे. हे बघा, ह्या अशी माती असते. तर ही बघा कलर थोडा चेंज आहे. तर अशी माती आपल्याला घ्यायची. तर ही माती एकदम चिकट आणि सुकल्या एकदा सुकल्यानंतर अशी कडक होते दगडासारखी. तर चला ही माती काढून घेतो मी. जो बुरूम असतो, मुरुम बुरुम काय बोलतात तुमच्याकडे. तर चला आम्ही इथनं निघालो घरी. बाजीप्रभूंचा आपल्याला चेहरा बनवून घ्यायचा आहे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला का आपण आपण हा भावला वापरला होता, याचा तोंड वापरून आपल्याला साचा बनवला होता. बट बाजीप्रभूंचा हे करायसाठी थोडा चेहरा मोठा पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला स्वतः हाताने बनवून मग त्याच्यापासून मोल्ड बनावं लागेल. ही, ही माती वापरून आपण चेहरा तो ठेवू शकतो, पण प्रॉब्लेम असा आहे का आपल्याला बाजीप्रभूंचा चेहरा हलताना दाखवायचा इकडे तिकडे, पण त्यासाठी ही माती वजन जास्त होतो, कारण ही दगडापासून बनलेली आहे एक, आणि याचा वजन जेव्हा हा सुकतो कडक होतो, वजन जास्त झाल्यामुळे मग आपल्याला मुव्हिंगला मोटरवर लोड येऊ शकतो. तसं आपण जिप्समचा बनवला पी ओ पीचा तर तो हलका होऊन जातो आणि त्याच्यावर आपल्याला कशी पण पेंटिंग करता येते. तर पहिला आपण असं गोला करून घेऊया. गोला केल्यानंतर आस्ते आस्ते आपल्याला मी हा गोला करून घेतला आहे. तर आस्ते आस्ते चेहऱ्याचा शेप द्या. तर चेहऱ्याचा शेप देतो आहे, पहिल्यासारखी सवय नाही राहिली.
तर अर्धा चेहरा आपल्याला झालेला आहे, थोडा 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 आकार देत देत मी कंप्लीट करतो. कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघा हा असा आकार केला आहे, थोडा थोडा कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. थोडाफार आकारामध्ये येत चालले बाजीप्रभूंचा चेहरा. त्याला अजून फिनिशिंग करतो, काम वगैरे नंतर मग तुम्हाला दाखवतो. तर आपला एक पंच्याहत्तर टक्के काम झालेलं आहे, आता थोडी फिनिशिंग देतो चेहऱ्याला वगैरे. बघू शकता ही मातीचं बनवलेलं आपण, त्याला फिनिशिंग देऊन घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे बाजीप्रभूंचा चेहरा तयार झालेला आहे. आता ह्याच्यापासून आपण मोल्ड बनवणार आहोत. तर हा रबर कोटिंग करून घेतलेली आहे, जे आपले बाजीप्रभू बनवायचे आहेत त्यांच्या ह्याला. ॲक्च्युली आपण जो व्हिडिओमध्ये पहिला बघितला तो हा चेहरा आहे बाजीप्रभूंचा, बट मी हा दुसरा बनवला आहे. तर ह्याच्या दोघांमधला जो चांगला दिसेल त्याला यूज करणार आहे मी. तर मित्रांनो असा बॉक्स बनवून घेतला आहे मी. बघा बाजीप्रभूंचा चेहरा अर्धा आपल्याला ह्याच्यामध्ये डीप करायचा आहे. तर आपल्याला जी पी ओ पी कालवली आपण कालवणार आहोत ती ह्याच्यामध्ये एवढी एवढ्या परत टाकून घ्यायची. त्याच्यानंतर हा चेहरा अर्धा डीप करायचा आहे आपल्याला. चला प्रोसेस दाखवतो तुम्हाला खाली. तर बघा हा बॉक्स आहे आपला, असा बॉक्स बनवून घेतला आहे. त्याच्यामध्ये बाजीप्रभूचा चेहरा असा ठेवायचा आहे, पी ओ पी काढून घ्यायची आणि याच्यामध्ये अर्ध्या परत पी ओ पी हे करून चेहरा दाबायचा आहे. चला तुम्हाला दाखवतो.
तर ही पी ओ पी अर्ध्या परत टाकल्यानंतर बाजीप्रभूंचा चेहरा घेऊन अर्ध्या परत डीप करायचा आहे. तर हा बाजीप्रभूंचा आपण स चेहऱ्याचा साचा बनवलेला आहे, त्याला आता ओपन करून घेऊया. तर ही दुसरी साईड ओपन झालेली आहे. आता आपल्याला बाजीप्रभूचा एक रबर काढून घेऊया आपण. तर बघा, बाजीप्रभूंचा चेहरा बाहेर आलेला, जो आपण मातीने बनवला होता तो. आणि हा रबर, तर चला याच्यापासून पण आपण तयार करूया. आता हे साफ करून यांना याच्यामध्ये टाकायचं, दुसरी साईड लावायची, दुसरी साईड लावून ह्याला आपण मास्किंग टेपने परत मास्किंग टेप तुम्ही रशी वापरू शकता यासाठी. सेम लिक्विड फॉर्ममध्ये पी ओ पी एकदम पाणी करून घ्यायचं आहे.
तर बघा, बाजीप्रभूंचा साचा आहे, त्याच्यामध्ये लिक्विड टाकून घेतोय. चला यांना पण सुकत ठेवूया. सुकल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा होणार आहे. कर बंद. तर साच्यातून बाजीप्रभूंचा चेहरा काढण्याचा वेळ आहे, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त झालेलं आहे आपलं काम. तर तुम्हाला ओरिजिनल मूर्ती दाखवतो जी आपण हाताने बनवली होती. तर त्याच्यापासून आपण हा साचा तयार केला आहे आणि ह्या साच्यापासून सेम ॲट is it बघा. तर आता ह्याला फिनिशिंग देऊन पेंटिंग करणार आहोत. तर बघू शकता जबरदस्त काम झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण बाजीप्रभूंचा चेहरा बनवला आहे पी ओ पीचा. तर पुढच्या पार्टमध्ये आपल्याला आता बाजीप्रभू कंप्लीट करणार आहोत, म्हणजे का बाजीप्रभूंचे कपडे, हात, तलवार आणि आपल्या चेहऱ्याला कलर वगैरे हा पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला आहे. पुढच्या पार्टमध्ये आपले बाजीप्रभू फायनल होणार आहेत. तर कशी वाटली ही व्हिडिओ, हा पार्ट कसा वाटला नक्की कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला तर. तर भेटूया पुढच्या पार्टमध्ये.